खासदारकी लढावी, काय आपण या आव्हानाला काय प्रतिसाद?
खासदारकी किंवा आमदारकी काही लढावं आणि जिंकून दाखवावं असं आव्हान दिलं आहे.
हे बघा, एकतर आमदारकीला मी 6 वेळा निवडून आलो.
चेतन दादा.
मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत उभं राहिलो नाही. मी आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. सहकारामध्ये असेल, बँकांचे असेल, मार्केट कमिटी असेल, क्रेडिट सोसायटी असतील, देखरेख संघ असतील का अनेक अनेक संस्था, साखर कारखान्यासहित, कोऑपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो नाही. त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीश भाऊ सांगताय ते दिशाभूल, ते फ्रस्ट्रेट झालेले आहे. दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा, दाखवा कशाला, मी राहणारच आहे, तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे. माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस 6 महिन्यापूर्वी बैठक झाली त्या पार्टीच्या बैठकीत नाही तर भर सभेमध्ये, लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली. नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे, फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभा राहील, काँग्रेसला मिळाली तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे. नाथाभाऊ तर आहेच, आता आमदार आहे, आमदारकी लढवता कशाला, मी तर अजून 5 वर्ष आमदार आहे, तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं ते तुम्ही बघा. आता वातावरण बदलत चाललेलं आहे. आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाच्या जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड चाललं आहे. जनता आता हुशार झाली आहे. आता कापसावर गिरीश भाऊंना माझं म्हणणं आहे, नाथाभाऊला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला आणि कापसाचे भाव वाढवले पाहिजे, नाही तुम्ही राजीनामा दिला. सोयाबीनचे भाव आहे, कापसाचे भाव आहे, दुधाचे भाव आहे, कांद्याचे भाव आहे. इतका घराघरात शेतकरी ठार मेला, त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना, त्याच्यासाठी का तुम्ही बोलत नाही आहे? म्हणजे शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी काही करायला तयार नाही आणि दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता. माझं आव्हान आहे गिरीश भाऊला, मी तो आहेच उमेदवार, तुम्ही तुमची उमेदवारी नुसते डिक्लेअर करून बघा बरं की मी उमेदवार आहे. उमेदवारी घेणं वेगळी, नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करू नका. तुमच्यात हिंमत आहे काय?
मी नाही करू शकत. मी जसं म्हणतोय की यस मी उभा राहणार आहे, मला जर तिकीट मिळालं तर, म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलंच आहे जवळपास, फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे. माझ्या तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे. तसं गिरीश भाऊने उद्या सांगा, माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे, जसं मी सांगतो तर गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारावं, ताकद असेल तर स्वीकारावं, नाही दुसऱ्याला आव्हान प्रतिआव्हान द्यावा. तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे. मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोगस आहे, सहानुभूतीसाठी घेतलेलं आहे, असं केलेलं आहे. त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या भर चौकामध्ये मला जोडे मारायला तर मी तुम्हाला जोडे मारेल जर खोटं असेल तर. पण अजूनपर्यंत तरी गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारलेलं नाही. मग काय तुमच्यात दम आहे, काय हिंमत आहे? अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे जरा भर चौकामध्ये की यस मी चुकलो, तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मार. मी मारले नसती ही गोष्ट वेगळी, पण निदान आव्हान तर स्वीकारा ना. त्यामुळे गिरीश भावांच्या आव्हानाला काय ताकद असते आणि गिरीश भावांना काय किंमत आहे? स्वतःचं तिकीट मिळवणे इतकं तरी किंमत तुमच्यात आहे का? त्यामुळे या.
मी लोकसभा लढणार नाही, पक्षाने सांगितलं तर मी घरी बसून काम करेल पक्षाचं.
अरे लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते, लोकप्रियता लागते. गिरीश भाऊंना असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय भवितव्य संपेल. नाथाभाऊचं काय संपणार आहे आता? नाथाभाऊ 5 वर्ष पुढे आमदार राहणारच आहे, त्यामुळे मी लढणार. त्यामुळे गिरीश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना. मी घरी बसणं पसंत करेल, कशाला घरी बसतो बाबा? घ्या ना पुढच्या स्टेप घ्या. 6 वर्ष 6 टर्म तुम्ही आमदार राहिले तर एक वेळ खासदारकीला तर उभे राहून दाखवा त्या ठिकाणी.
भाऊ, ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा स्वयंसेवक आहे, मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेल, चोऱ्या माऱ्या करणार नाही, इकडे तिकडे जाणार नाही, एक प्रकारे.
आता जी प्रॉपर्टी कमवली आहे ते की तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की तोड्या पाण्या करून कमवली आहे, याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या. मोकळ्या मनाने गिरीश भाऊंनी सांगितलं, नाथाभाऊ वारंवार वारंवार माझ्या प्रॉपर्टीविषयी माझ्या कमाईविषयी बोलतो. नाथाभाऊ माझं खुलं आव्हान आहे, सरकारला मी विनंती करतो की माझी ईडीकडून, अँटी करप्शनकडून, इन्कम टॅक्सकडून खुली चौकशी करा, असं त्यांनी म्हणावं बरं. आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्याकडे? एका पेन्शनर शिक्षकाचा मुलगा भाड्याच्या खोलीत राहणारा, मी अनेक वर्ष भाड्याच्या खोलीत पाहिलं आहे त्यांना. कुठून आलं हे काय की बंगले, गाड्या, घोड्या कुठून आलं? उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी. बाकीचा सोडावा आव्हान प्रति आव्हान. निवडणुका जिंकणं न जिंकणं हा तर त्या जनतेचा अधिकार असतो, पण ह्याचं उत्तर तर द्या ना. जसे नाथाभाऊची चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे? याचं उत्तर का देत नाही तुम्ही? वारंवार मी विचारल्यावर त्याचं उत्तर पहिल्यांदा, बाकीचं जा लोकसभा वगैरे.
भाऊ, नांदेडच्या लोकसभेबाबत भाऊ
विषय आहे की ईडीची जी असं
या जिल्ह्यामध्ये जेवढे काही अवैध धंदे सुरू आहेत हे शासनाच्या किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही. मला तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान करायचं आहे. आता जळगाव जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे, दारू, मटका, जुगार, पन्नी बिन्नी, त्या चकऱ्या फिकऱ्या सगळ्या बंद झाल्या आहेत असं त्यांनी मला एकानं सांगावं की हो आमच्या गावात नाही आहे. सांगा बरं, छाती ठोकपणे करोडो रुपये जमवले जातात, लाखो रुपये प्रत्येकातनं घेतले जातात. पोलीस अधीक्षकांना म्हणा, यांना म्हणा, यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. वारंवार विधानसभेत मी काढतो तर आमचे गृहमंत्री होता, पुरावे द्या. तुम्हाला पत्ता दिला, फोन नंबर दिले, जागा दिली, आणखी कोणते पुरावे पाहिजे का? तिथं जाऊन पकडून जाऊन मी म्हणजे तुम्ही का हप्तेच घ्यायचे आणि आम्ही तुम्हाला पुरावे देत असायचे का?
हो, एकीकडे ललित पाटील प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः चौकशीची मागणी केली होती की ते ललित पाटील प्रकरणाची चौकशीची मागणी तुम्ही केली होती.
भाऊ, जळगाव जिल्ह्यामध्ये.
हे भुसावळचं जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये ललित पाटीलपर्यंत त्याचे धागेदोरे जात असल्याची चर्चा आहे. तर तुम्ही सातत्याने विषयाचा भांडाफोड केलाय, चौकशीची मागणी कराल का भाऊ तुम्ही?
चर्चेला अर्थ नाही. माझं म्हणणं आहे तुमची यंत्रणा आहे, तो यंत्रणा तू करून तर राहिलं, मागणी केली तू आता काय ऐकलं?
गृहमंत्र्यांकडे पण तक्रार केली होती. भुसावळातलं कथित ड्रग्ज प्रकरणाविषयी तो संपूर्ण प्रकार होता आणि पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. नेमकं ते एका विरोधी पक्षातील आमदाराकडे अंगुली निर्देश करतायत, तर तुम्हाला या प्रकरणाविषयी काही माहिती आहे का?
मला असं वाटतं की तुम्ही सत्ताधारी पक्षात आहे. सत्ताधारी पक्षात असताना तुमचं गृह खातं आहे, पोलीस यंत्रणा तुमची आहे, कलेक्टर तुमचा आहे, तुम्ही आतापर्यंत चौकशी का केली नाही? याचा अर्थ तुमचाच कुणातरी संबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही, दुसऱ्यावर ढकलतात का? अरे जे काही चौकशी आहे ती इतक्या वर्षात करायला हवी होती. आणि नाव घ्यायला कशाला घाबरता? हा नेता होता, तो नेता होता. मी सांगेल की चाळीसगावच्या एक नेत्याने त्या बरोबर असं काहीतरी केलं तर हे खरं आहे का? तो बाप दाखवण्याचा श्राद्ध कर. आपलं तर म्हणणं आयुष्यभरात, आज नाही आयुष्यभरात मी हातात पुरावा घेतला आणि दाखवत गेलो. त्यामुळे अशा चौकशा करा, तथ्य असेल तर करा. विनाकारण कुणाकडे उंगली निर्देश करणं, हे करणं काय? मी सांगेल चाळीसगावला दारू, मटका, जुगार, गुटखा फिटका हे कुठून चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे? पोलिसांच्या मदतीशिवाय होऊ शकतं का? पोलीस तुमचे आहे.
भाऊ, काल डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये पण सांगण्यात आलं की.
भाऊ, तुम्ही सातत्याने